तर आज आपण असा व्हिडिओ घेणार आहे, कारण की आज फुल पाऊस पडत आहे. बघूया काय काय सगळ्यांचं. आमचं घर तर अख्खं भिजलेलं आहे. तर चेहऱ्या बघू शकता. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर करून घेतलं, सबस्क्राईब करून घ्या. एवढ्या घाईत आपल्याला काय बोलता येत नाही. तर बघून ये जेऱ्या झोपलू. समोरचं दृश्य बघू शकता गाईज. फुल पाऊस आहे बाबा, निस्ता राडा. ह्यो नारळ बघा ना, नारळ सी दिसते गाईज. आता तो पडेल मला असं वाटतंय. उभा नारळ. आता वरती जाऊन बघूया. फुल पाऊस पडतोय इकडे. पाणी बघा, ह्या पाणी बघा, हे बघा दादा असलाय तला. आता वरती जाऊन बघूया गाईज काय चाललंय वरचं रिॲक्शन. वरती तर फुल म्हणजे हेच झालंय. हे काम आहे काय गाईज, फुल झड मारते इकडे. बघूया, त्यांना मी डोअर ओपन करा सांगतो. गाईज बघू शकता वदप गावची दृश्य. हे बघ, सगळा टब्बी पार जातोय. ए, दरवाजा उघड. भाई गाईज, पूर्ण असं ओलं झालं बघा. आता मी वरती जस्ट आलो तर लगेच ओलं झालं रे फुल. म्हणजे पाऊस भिंत पूर्ण भिजलेली बघू शकता गाईज तुम्ही. थांबा, जाऊ दे. बघा का आवाज का फुल झालं काही जरा आवाज येतोय खाली पण घाटाडा झालाय, बघू शकता.
ए, जा बेडरूमच्या घरी, खिडक्या लाव.
हा टीव्हीची ज्याचा त्याला समजायला पाहिजे. काही बघू शकता, कॅमेरा ब्लर आउट मारतोय. थांबा. पूर्ण मी तर भिजलोय. बघू शकता. ह्यो तर मगाशी टप आहे ना, उडूनच गेला होता. तर आता परत रिटर्न आणला जाऊन. समोरची झाडं बघू शकता गाईज. फुल पाऊस आहे. तर गाईज आता बघूया, पाणी बघू शकता किती झाले. तर तुमची इथं पण असाच पाऊस पडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दिसतंय वरती गेलो तरी लगेच भिजलोय. तुम्हाला नक्की व्हिडिओ येईल लवकरच. तरी तुमचा नक्की येईल व्हिडिओ I suppose, मला असं म्हणायचं होतं. तर बघूया आता काही पाणी काढून घेऊया सगळं. मुंबई highway road. <laughs> चला काय, बाय.